स्वर्गीय सचिन भाऊ शिंदे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने अचिवर्स कॉमर्स क्लासेस मनोरमा नगर येथील दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सा शैक्षणिक साहित्य देऊन सन्मान करण्यात आला आहे प्रसंगी अचिवर्स कॉमर्स क्लासेसचे अश्विन लाडसर दिलीप विश्वकर्मा तसेच सामाजिक तसेच समाजसेवक अजय हाके स्वर्गीय सचिन भाऊ शिंदे सामाजिक प्रतिष्ठानच्या अध्यक्षा श्रीमती प्राजक्ता सचिन शिंदे यांनी सांगितलं की मुलांना शिक्षणा संबंधित काही समस्या असतील तर आपण संस्थेच्या माध्यमातून पूर्ण तर आपण संस्थेच्या माध्यमातून पूर्णपणे मदत करू अशी ग्वाही यावेळी देण्यात आली सदर कार्यक्रमाला श्रीमती प्राजक्ता सचिन शिंदे प्रवीण खेलारिया अमोल गांगुर्डे अमर लोखंडे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते भाऊ शिंदे जे आहेत ते ठाण्याचे काँग्रेसचे प्रवक्ते आणि शक्तीपीठ होते त्यांच्या माध्यमातून गेल्या दहा पंधरा वर्षापासून हे कार्यक्रम पूर्ण ठाणे शहरामध्ये आपण घेतो आणि जे विद्यार्थी दहावी बारावी पंधरावीमध्ये पास होतात आपण काय करतो की आता आपण ॲक्च्युली या शाळेमध्ये घेतो एकत्र सर्वांचा पण आपण त्यांचा सर्वांचा सत्कार आम्ही घरी घरी जाऊन करतो त्यांच्या फॅमिलीला भेटतो त्यांना काय पुढे काय मदत चालले चालत असेल तर सचिन दादामार्फत आपण भरपूर दहा वर्षापासून हे कार्यक्रम घेतो आणि त्यांची मदत पण करतो विद्यार्थ्यांची मदत केली आर्थिक मदत असू हो द्या किंवा त्यांच्या ॲडमिशन रिलेटेड काय असेल ते सचिन दादांनी नेहमी सॉल्व्ह केलेली आहे आज आज ते त्यांच्या झाला ते आमच्यामध्ये नाही आहेत पण त्यांची संकल्पना चालू असली पाहिजे त्यामुळे वहिनींनी हे ठरवलं आम्ही सर्वांनी ठरवलं की सचिनदा नावाने संस्था स्थापन करायची म्हणून आम्ही स्वर्गीय सचिन भाऊ शिंदे सामाजिक प्रतिष्ठान ही संस्था स्थापन के केलेली आणि या वर्षीपासून आम्ही सुरुवात केलेली आहे प्रत्यक्षात श्रीमती प्रादनाथ शिंदे यांच्या माध्य माध्यमातून आज दादा जर जा असते तर हे कार्यक्रम अजून मोठा दुसऱ्याने झाला असता पण ते गेल्यानंतर पण हे कार्यक्रम आम्हाला राहायचं आहे त्यांची त्यांना पण ते जिथे असतील ते बघत असतील की त्यांचं नाव आम्ही अजूनपर्यंत सुरुवात केलं आणि त्यांचे जे चांगले काम आहे ते यापुढे आम्ही करत राहणार या संस्थेच्या मार्फत आम्ही करत राहणार आज यामागं मी तुम्हाला परत सांगतो की जर त्यापुढे जर तुम्ही संपर्क मदत आहात पुढे काय विद्यार्थ्यांना काही जर गरज लागली तर हे बेरिझक त्यांना सांगा ते आम्हाला सांगतील आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मदत करणार याची मी दवाई देतो थँक्यू